Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आहे वॉटर लिलीचं प्लांट आणि आज आपण बघणार आहोत वॉटर लिली आणि कमळ यामध्ये फरक कसा ओळखायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे आहे वॉटर लिलीचे पानं. तर याचे पानं तुम्ही बघू शकता, हे मधातून असे अर्धवट तुटल्यासारखे असतात, म्हणजे मधातून त्याला चीर असते आणि खूप चोपडे असे हे पानं असतात. आणि इकडे बघू शकता, हे आहे कमळाचं पान. मी आधी व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये कमळ कशा पद्धतीने बीपासून तयार करायचे घरच्या घरी, तर याचीच माहिती दिलेली आहे. त्यापासूनच हे कमळाचं एक प्लांट तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, त्याच्यावर अखंड हे असं कमळाचं पान असतं, त्याला मधातून चीर नसते आणि त्याच्यावर अशा रेषा रेषा असतात, म्हणजे आपल्याला लगेच ओळखायला येते की हे वॉटर लिली आहे का कमळ आहे. तर आणि हे वॉटर लिलीचे पानं जे असतात ते थोडे जाडसरसुद्धा असतात आणि चोपडे चोपडे असतात आणि मधातून त्याला अशी चीर असते. ओळखणे खूप सोपे असते, कारण जेव्हा आपल्याला कमळ किंवा वॉटर लिलीचा आपण विकत आणतो तर आपल्याला माहिती नसते की हे नेमकं वॉटर लिली आहे का कमळ आहे. तर याचीच हे आपण अशा पद्धतीने ओळखू शकतो. याच्या पानावरून आपल्याला लगेच ओळखायला येतं. खूप लोकांना माहीत असते की हे वॉटर लिली आहे, त्यांना खूप ज्यांना माहिती आहे त्यांना माहीत असतं, परंतु खूप लोकांनासुद्धा असं माहीत नसतं की हे वॉटर लिली आहे की कमळ आहे. तर आणि ते प्लांट घेऊन येतात. तर अशा पद्धतीने आपण या प्लांटमधील फरक असा आपण ओळखू शकतो. आणि कमळ हे बघू शकता, मी हे जे आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी बीपासून कशा पद्धतीने हे कमळ घरच्या घरीच तयार केलेलं आहे, तर त्यापासून सुद्धा मस्त असं हे एक कमळाचं प्लांट तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा असं करून घरच्या घरीच कमळ वॉटर लिली तयार करू शकता. Thank.